हरे कृष्ण. आजच्या या नामजप आणि संतवाणी सत्रामध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांचं, वैष्णवांचं मी स्वागत करतो. वक्रेश्वर पंडित हे आपल्या परंपरेतील एक महान वैष्णव आहेत आणि काही दिवसापूर्वीच त्यांचा आविर्भाव दिवस झाला, त्यावेळेलाही आपण यांच्याबद्दल माहिती घेतलेली आहे, परंतु अधिक माहिती आज आपण त्यांच्या तिरुभाव दिवसानिमित्त घेणार आहोत आणि हे माहिती आपल्याला आपल्या प्रवचनातून आपले प्रभूजी डॉक्टर ब्रिजेश जोशी देणार आहेत. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
हरे कृष्णा. धन्यवाद प्रभूजी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः. ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांता राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. तर आज मुळात उद्या श्री वक्रेश्वर पंडित यांचा तिरोभाव दिवस आहे आणि त्यांच्याबद्दलची आता आपण माहिती ही घेणार आहोत. तर काही दिवसांपूर्वीच आपण श्री वक्रेश्वर पंडित यांचा आविर्भाव दिवस हा साजरा केला होता, त्यांच्याबद्दलची माहिती आपण बघितली होती. आणि आता थोडक्यात जर ती माहिती आपण पुन्हा एकदा बघणार आहोत, जेणेकरून आपले जे आचार्य आहेत त्यांच्या विषयीची आपली जी माहिती आहे ती अजून जास्तीत जास्त प्रगल्भ होईल याकडे आपण लक्ष देणार आहोत. श्री वक्रेश्वर पंडित हे प्रत्येक अशा चैतन्य महाप्रभू यांच्या प्रत्येक लीलेमध्ये, नवद्वीपमध्ये ज्या काही लीला घडलेल्या आहेत त्या लीलांमध्ये त्यांची उपस्थिती प्रकर्षाने आपल्याला जाणवते. आणि वक्रेश्वर पंडित यांनी संन्यास स्वीकारल्यानंतर ते श्री चैतन्य महाप्रभू माफ करा, चैतन्य महाप्रभूजी यांनी संन्यास स्वीकारल्यानंतर ते त्यांच्याबरोबर पुरी धामात गेले होते. पुरीमध्ये चैतन्य महाप्रभूजींच्या वास्तव्यादरम्यान ते तेथेही त्यांच्यासोबतच राहिले होते. श्री वक्रेश्वर पंडित यांचा जो जन्म आहे तो जन्म त्रिवेणी जवळील गुप्तीपारा या गावामध्ये झाला आणि ते त्यांचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर ते नृत्यामध्ये फार असे तरबेज होते आणि त्यांना कीर्तनिया सदा हरी असं म्हणतात. आणि त्यांच्याबद्दलचं जर वैशिष्ट्य आपल्याला श्रवण करायचं असेल तर त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते सतत बहात्तर तास म्हणजे तीन दिवस ते सतत नृत्य करू शकत होते. श्री चैतन्य महाप्रभू यांच्या नवद्वीप धाममध्ये श्री हरी यांच्या पवित्र नामाचा एक सामूहिक जप नामजप सुरू होता केला होता आणि त्यावेळेला श्री वक्रेश्वर पंडित हे त्या सभेचे, त्या तिकडे सगळेजण जमले होते, त्याला आपण संमेलन असं म्हणतो, अशा ठिकाणचे ते एक महत्वाचे कीर्तनकार होते आणि ते गायक होते, त्याचबरोबर ते नर्तक नृत्य करणारे देखील होते. आणि त्यांच्याच कृपेने देवानंद पंडित यांना यांची जी महाप्रभूजींचा त्यांच्यावर कोप झाला होता त्या कोपातून सुटका देखील झाली होती. आणि चैतन्य महाप्रभूजींच्या रामकेली येथील प्रवेश प्रवासात देखील ते उपस्थित होते. आता देवानंद पंडित हे नेमके एकेकाळी भागवतावरील अग्रगण्य व्याख्याते म्हणून ओळखले जात होते. आणि एक दिवस काय झालं की श्रीवास पंडित हे त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी गेले होते आणि त्यांनी त्यांच्या मुखातून भागवत ऐकून आनंदाने ते आनंदी झाले आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते रडायला लागले. देवानंद पंडितांच्या काही अज्ञानी असे त्यांचे शिष्यगण होते, त्या शिष्यगणांनी यामुळे गोंधळ निर्माण होत आहे असं समजून श्रीवास पंडितांना त्या कथा जिथे चालू होती त्या भागातून त्यांना बाहेर काढला. आणि हे सर्व जरी देवानंद पंडितांच्या समोर घडत होत होतं तरी त्यांनी आपल्या शिष्यांना त्यांचा हे भागवत भक्त जे आहेत त्यांचा अवमान करण्यापासून त्यांनी थांबवलं नाही. तर भागवताच्या संदर्भातले दोन प्रकार इकडे सांगितलेले, एक म्हणजे ग्रंथ भागवत आणि दुसरं सांगितलं गेलेलं आहे की भक्त भागवत. आणि या कारणास्तव देवानंद पंडित एका महान भक्ताच्या म्हणजे महाभागवताच्या प्रती केलेल्या एका गुन्ह्याप्रकरणी किंवा त्यांनी जो त्यांच्या प्रती अपराध केला होता त्या अपराधाप्रती ते त्याच्यामध्ये सामील झाले होते, त्यामुळे ते अडकले गेले होते. आणि जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू आपल्या प्रिय भक्त श्रीवास पंडित यांचा अनादर झाला हे जाणून घेण्यासाठी तिथे आले, तेव्हा त्यांनी भागवतासंबंधीच्या अनेक अशा सूचना केलेल्या आहेत. त्यांनी असं सांगितलं की जी लोक फक्त आणि फक्त भागवत वाचतात, परंतु जे भागवताचे भक्त आहेत त्यांना आपण म्हणतो भक्त भागवतांचा आदर करत नाहीत, त्यांचा अवमान करतात, ते फक्त अपराधीच आहेत. जरी त्यांनी युगाने युगे भागवत जरी वाचलं तरी त्यांच्यामध्ये कधीही भगवत प्रेम प्राप्त होणार नाही. भक्त भागवत आणि ग्रंथ भागवत हे वेगळे नाहीत. आणि भक-, भागवत ग्रंथ हा जर समजून घेण्याचा असेल तर प्रथम भक्त भागवताची मनापासून सेवा केली पाहिजे, हे तिकडे ठासून सांगण्यात आलं. आणि म्हणूनच महाप्रभूजींनी देवानंद यांची जी उपेक्षा केली, त्यांची उपेक्षा केली आणि त्यांच्या प्रती दया दाखवली नाही. परंतु एका संध्याकाळी वक्रेश्वर पंडित हे नदियाहून गंगेच्या पलीकडे असलेल्या कुलिया येथील एका भक्ताच्या घरी कीर्तन आणि नृत्यासाठी गेले होते आणि ही शुभ वार्ता देवानंद यांना मिळाली आणि ते तिकडे उपस्थित झाले. आणि श्री वक्रेश्वर पंडितांच्या व्यक्तिमत्वामधली दिव्य प्रेमाची लक्षणं बघून ते मोहित झाले आणि त्यांचं जे कीर्तन आहे, त्यांचं नृत्य आहे, हे सगळं बघून तिकडे मोठा असा जनसमुदाय जमा झाला होता. आणि देवानंद पंडितांनी आपल्या हातामध्ये एक काडी घेऊन, एक काठी घेऊन त्यांनी वक्रेश्वर पंडितांच्या उत्साही नृत्यामध्ये अडथळा येऊ नये म्हणून तिकडे जो जमाव झाला होता त्या जमावाचं त्यांनी नियोजन केलं होतं. त्यांना व्यवस्थित अशी जागा करून दिली जेणेकरून त्या जमावाचा जो अडथळा आहे तो वक्रेश्वर पंडितांना होणार नाही. आणि अशा प्रकारे वक्रेश्वर पंडितांनी रात्री दोन प्रहर म्हणजे जवळजवळ सहा तास त्यांनी नामजप आणि नृत्य केलं. आणि जेव्हा ते नृत्य संपवून बसले तेव्हा देवानंद आले आणि त्यांनी वक्रेश्वर पंडितांच्या चरणी दंडवत केला आणि त्यांच्या या सेवेने प्रसन्न ते झाले आणि देवानंदांना कृष्ण भक्ती हौक असं आशीर्वाद दिला. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कृष्णा श्रीकृष्णाची भक्ती प्राप्त हो. आणि त्या दिवसापासून वक्रेश्वर पंडितांच्या कृपेने देवानंदांच्या हृदयामध्ये भक्ती जागृत झाली आणि त्यानंतर जेव्हा महाप्रभू आपल्या आई आणि गंगा मातेचं दर्शन घेण्यासाठी नदियाला आले तेव्हा त्यांनी पुलिया येथे देवानंदांवर प्रति दया केली आणि तुम्ही वक्रेश्वराची सेवा केली म्हणून मी तुमच्याकडे लक्ष दिलं आहे. तर वक्रेश्वर हे भगवंताच्या दिव्य शक्तीने पूर्णपणे ओतप्रोत आहेत आणि जो कोणी त्यांच्यावर त्यांच्यावर भक्ती करतो, त्यांच्यावर प्रेम करतो, तो भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमळांना प्राप्त होतो. त्यांचं हृदय हे श्रीकृष्णाचं वैयक्तिक निवासस्थान आहे आणि श्रीकृष्ण जसं नाचतात तसं वक्रेश्वर देखील नाचतात. वक्रेश्वरांचा सहवास जिथे मिळेल ते स्थान सर्व पवित्र स्थानांची बेरीज, म्हणजे सगळी स्थानं त्या ठिकाणी एकत्र झाली आहेत असं म्हणतात आणि श्री वैकुंठा एवढं उत्तम असं त्यांचं हृदय आहे, असे शब्द श्री चैतन्य महाप्रभू यांनी केले होते. श्री वक्रेश्वर पंडित यांचे एक शिष्य होते आणि त्यांचं नाव होतं गोपाळ गुरु गोस्वामी. आणि गोपाळ गुरु गोस्वामी यांचे शिष्य श्री ध्यानानंद गोस्वामी होते. सो ध्यानचंद्र गोस्वामींनी आपल्या ध्यानचंद्र पदादीत असं लिहिलेलं आहे की जो पूर्वी गायन आणि नृत्य कलेमध्ये अत्यंत असा निपुण होता, ती गोपी तुंगविद्या सध्या वक्रेश्वर पंडित म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे. आणि ते आषाढ महिन्याच्या शुक्ल पंधरवाड्याच्या पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीच्या दिवशी ते आणि आषाढ आषाढ महिन्याच्या उज्ज्वल म्हणजे अ उज्ज्वल पंधरवाड्याच्या सहाव्या दिवशी त्यांनी या जगात आपले मनोरंजन थांबवलं. वक्रेश्वर पंडित जेव्हा नाचत असत तेव्हा महाप्रभू स्वतः गात असत आणि वक्रेश्वर त्यांचे चरण कमळून म्हणून त्यांना म्हणत असत, हे चंद्रमुखी, मला दहा हजार गंधर्व दे आणि मी नाचत असताना त्यांना गाऊ दे, मग मला किती आनंद होईल ते बघ. महाप्रभूजींनी उत्तर दिलं की तू माझ्या एका पंखापैकी एक आहेस आणि माझ्याकडे जर तुझ्यासारखे इतर असते तर मी आकाशात उडू शकलो असतो. अशा पद्धतीने इकडे चैतन्य महाप्रभू देखील वक्रेश्वर पंडित यांचं महत्व आपल्याला सांगतायत. तर या सगळ्या चर्चेमध्ये आपल्याला एक लक्षात आलेलं आहे की भागवत फक्त श्रवण करणंच गरजेचं नाहीये, तर भागवत भक्त जे आहेत त्या भागवत भक्तांची देखील मान ठेवणं, सन्मान ठेवणं, त्यांच्याबद्दल श्रद्धा ठेवणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. हे आपण इकडे विस्तृतपणे ऐकलं. तर आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी. आज आपण वक्रेश्वर पंडित यांच्याबद्दल अधिक माहिती दिलेली आहे आणि नवद्वीप धामातील एक चैतन्य महाप्रभूंचे एक महत्वाचे भक्त म्हणून ते होते आणि नृत्य, कीर्तन आणि कथाकार, विशेषतः श्रीमद भागवताचे कथाकार म्हणून ते खूप प्रसिद्ध होते हे आपण सांगितलं. आणि वक्रेश्वरांचं हृदय हे भगवंताचे म्हणजे कृष्णाचे शाश्वत निवासस्थान होतं आणि जे वक्रेश्वराची कृपा प्राप्त करतील त्यांना कृष्ण कृपा होऊ शकते हे आपण सांगितलं. आणि त्यांनी देवानंद पंडित यांना आशीर्वाद दिला आणि देवानंद प्रभूंची भक्ती जागृत झाली. खूप छान माहिती आपण दिलेली आहे वक्रेश्वर पंडितांबद्दल. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्ण.
आज आपण या ठिकाणी थांबूयात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. समस्त वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय जावो, भक्तिमय.
हरी हरी बोल.